मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्त्वाची राजकीय अपडेट थेट मातोश्री मुंबई या ठिकाणी. आजचा दिवस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी महत्त्वाचा दिवस पार पडलेला आहे. मुंबईमध्ये महत्त्वाचं ठिकाण मातोश्री, ज्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंनी आपली शिवसेनेची स्थापना या ठिकाणापासून केली. महाराष्ट्राच्या मराठी अस्मिता जपण्याचं काम बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना करत आहे आणि याच शिवसेनेचे जे दोन तुकडे झालेले आहेत त्यामध्ये Uddhav Thackeray कसे संपतील, राजकारणातून कसे बाहेर फेकले जातील याचा विचार या ठिकाणी महायुती करत असते. मात्र अशातच ज्या ठिकाणी सांगितलं जातं Uddhav Thackeray संपलेले आहेत, बाप बेट्यांचाच पक्ष राहील, मात्र त्याच पक्षामध्ये आता जोरदार इन्कमिंग सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात Uddhav Thackeray, मातोश्री आणि ठाकरे कुटुंबीय यांना असाधारण महत्त्व नव्हे तर अतिशय महत्त्वाचं महत्त्व मानलं जातं. महाराष्ट्राची आजची कुठली बातमी नाही, कोणता दिवस नाही की ज्यामध्ये ठाकरेंशिवाय ती बातमी चालेल. महत्त्वाचं म्हणजे Uddhav Thackeray हे नेहमीच चर्चेचा विषय राहिलेले आहेत. Uddhav Thackeray यांच्या पाठीमागे असलेली सहानुभूती आणि त्याचबरोबर ती त्यांच्यासोबत झालेली गद्दारी, दगाबाजी, ज्यांच्यावरती विश्वास ठेवला त्यांनीच मला धोका दिला असं वारंवार Uddhav Thackeray म्हणतात. मात्र आपल्याला हा पक्ष पुन्हा एकदा वाढवायचा आहे. या ठिकाणी तरुणांना संधी देऊन पक्ष पुन्हा त्याच धर्तीवरती न्यायचा आहे ज्या ठिकाणी हा पक्ष होता. याचबरोबर ती भारतीय जनता पक्षाचे सानिध्यात जाऊन एकनाथ शिंदेंनी धनुष्यबाण आणि शिवसेना चिन्ह मिळवले. मात्र आता त्यामध्येही कुरघोडीचं राजकारण जोरदार सुरुवात झालेली आहे. एकीकडे या सरकारमधले नेते अडचणीत सापडत असताना आज मातोश्री या ठिकाणी जोरदार पक्षप्रवेश पार पडलेले आहेत. असंख्य कार्यकर्ते, शेकडो पदाधिकारी यांनी थेट भाजप, शिंदे गट, रिपाई, त्याचबरोबर ती इतर पक्षांना सोडचिठ्ठी देत या ठिकाणी आज शिवबंधन हाती बांधलेले आहे. मित्रांनो, कल्याण पश्चिम या ठिकाणाहून कल्पेश किशोर देसाई, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद खंडागळे आणि राष्ट्रवादीचे सूरज सोनवणे तसेच शिंदे गटाचे हर्ष लब्धे आणि सामाजिक कार्यकर्ते सुरेश शेट्टी यांनी आज मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. Uddhav Thackeray यांच्या मातोश्री या ठिकाणी जोरदार पक्षप्रवेश जेव्हा आज पार पडले, असंख्य कार्यकर्त्यांची घोषणाबाजी देत या ठिकाणी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडत होता. त्याचबरोबर ती जोगेश्वरी पूर्व विधानसभेतील रिपाई आठवले गटाचे उत्तर मुंबई त्याचबरोबर ती पश्चिम मुंबई जिल्हाध्यक्ष आशुतोष निकाळजे, एल्गार कामगार संघटनेचे अध्यक्ष सर्जेराव कांबळे यांनी सुद्धा आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शिवबंधन बांधून त्यांना पक्षात स्वागत केलेलं आहे. तर दुसरीकडे यावेळी सचिव खासदार अनिल देसाई, शिवसेना नेते आमदार ॲडव्होकेट अनिल परब, बाळा नर, विभाग प्रमुख विश्वनाथ सावंत हे पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर ती जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर, जिल्हा संघटक रेखा कंटे तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक जोरदार मोठ्या प्रमाणावरती मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश करत असताना उपस्थित होते. Uddhav Thackeray यांच्या ह्या पक्षप्रवेशाच्या वेळीच या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंना कायम सोबत राहणार असल्याचा शब्द दिलेला आहे. या ठिकाणी शिंदे गटात घुसमट होऊन या ठिकाणी प्रत्येकजण आपण मोठा नेता असल्यासारखंच वावरत आहे. मात्र या पक्षात शिंदे गटात कोणतीही शिस्त दिसून येत नाही असाही आरोप यावेळी शिंदे गट सोडताना या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. मी म्हणेल तोच कायदा आणि मी म्हणेल मीच शिंदे साहेब असंही या ठिकाणी चालत असल्याचं त्यांनी बोललेलं आहे. मित्रांनो, या पदाधिकाऱ्यांच्या पक्षप्रवेशाने उद्धव ठाकरेंच्या सेनेला पाठबळ मिळेल का, ताकद मिळेल का? कमेंट करावं. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.